पोस्ट ऑफिसमध्ये ज्या लाडक्या बहिणींचे खाते असेल त्यांच्यासाठी पोस्ट ऑफिसमार्फत आल्या आहेत दोन महत्त्वाच्या सूचना आणि ह्या दोन महत्त्वाच्या सूचना एवढ्या महत्त्वाच्या आहेत, ह्या सूचनांकडे दुर्लक्ष केलं तर लाडक्या बहीण योजनेचे जे हप्ते आलेले असतील ते हप्ते विनाकारण कट होऊ शकतात किंवा ते पैसे परत जाऊ शकतात. एवढ्या महत्त्वपूर्ण ह्या सूचना आहेत. बऱ्याच लाडक्या बहिणींनी पोस्ट ऑफिसमध्ये खातं ओपन केलेलं आहे. पोस्ट ऑफिसची जी सिस्टीम असते त्या सिस्टीमवरती सध्या प्रचंड असा लोड आलेला आहे आणि ह्या लोडमुळं ह्या दोन सूचना जाणून घेणं खूपच महत्त्वाचं आहे. ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे पोस्टामध्ये आलेले असतील अशा महिलांसाठी खूपच महत्त्वपूर्ण ह्या सूचना असणार आहेत. आणि ह्यातली पहिली सूचना म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचे सहा हप्ते जवळजवळ सर्व महिलांना मिळालेले आहेत आणि सर्व महिलांनी पोस्ट ऑफिसमधून हे पैसे काढलेले आहेत त्यांच्या अकाउंटमधून. त्यासाठी त्या महिलांना ह्या सूचना खूपच महत्त्वपूर्ण आहेत. आणि त्यातली पहिली सूचना म्हणजे बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला नसला तरी पोस्ट ऑफिसमध्ये विनाकारण तिथं गर्दी करतात किंवा तिथं नंबरला लावतात. त्यासाठी मित्रांनो त्यांच्यासाठी ही सूचना खूपच महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी पोस्ट ऑफिसमार्फत एक खास नंबर देण्यात आलेला आहे आणि त्या नंबरवरती फक्त महिलांना आपण ज्यावेळेस पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरून फक्त त्या ठिकाणी कॉल करायचा आहे आणि तो कॉल करायचा अशा पद्धतीने करायचा आहे. त्या ठिकाणी पोस्ट ऑफिसने तो नंबर दिलेला आहे. तो नंबर म्हणजे मित्रांनो आपण इथं पाहू शकता, त्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि हाच तो नंबर आहे आणि ह्या नंबरवरून फक्त त्या ठिकाणी मिस कॉल करायचा आहे आणि मिस कॉल केल्यानंतर लगेच आपल्याला पोस्ट ऑफिसमार्फत एक पुन्हा एक मेसेज येणार आहे लगेच ताबडतोबच. जसा मिस कॉल केला करताना आपण ज्यावेळेस मिस कॉल कराल त्यावेळेस त्या ठिकाणी एक रिंग जाणार आहे आणि रिंग गेल्यानंतर लगेच त्या ठिकाणी फोन कट होणार आहे आणि कट झाल्यानंतर लगेच आपल्याला त्या ठिकाणी एक पोस्ट ऑफिसमार्फत मेसेज येणार आहे आणि त्या मेसेजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत किंवा नाही. आलेले असतील तर त्या ठिकाणी आपल्याला बॅलन्स दाखवला जाणार आहे आणि तो बॅलन्स त्या ठिकाणी आपण बघू शकता आणि त्या ठिकाणी आपले पैसे आलेले असतील तरच लाडक्या बहिणी त्या ठिकाणी आपले पैसे काढू शकतात. आपल्याला हे घरी बसल्या बसल्या लाडक्या बहिणींसाठी ही खास सुविधा पोस्ट ऑफिसमार्फत ही देण्यात आलेली आहे. कारण लाडक्या बहिणी सध्या भरपूर ठिकाणी पोस्ट ऑफिसमध्ये विनाकारण गर्दी होती, गोंधळ होतो, त्यामुळे पोस्ट ऑफिसमार्फत ही खास सुविधा लाडक्या बहिणींसाठी काढण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी खास ही पोस्ट ऑफिसने सुविधा पोस्ट ऑफिसमार्फत देण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी हा नंबर फक्त डायल करायचा आहे. आपला जे जो काही मोबाईल नंबर आपला त्या ठिकाणी रजिस्टर असेल त्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून आपल्याला त्या ठिकाणी मिस कॉल करायचा आहे आणि मिस कॉल केल्यानंतर लगेच पोस्ट ऑफिसमार्फत आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे की आपल्या लाडक्या बहिणीचा हप्ता तिथं किती आलेला आहे किंवा किती पैसे आलेले आहेत, आपला त्या ठिकाणी बॅलन्स किती आहे. अशा प्रकारचे पोस्ट ऑफिसमार्फत ही सुविधा देण्यात आलेली आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारचा हा पोस्ट ऑफिसचा नंबर आहे. हा पोस्ट ऑफिसचा नंबर आपण हा या ठिकाणी आपण कॉल करून आपण बॅलन्स इन्क्वायरी करू शकता. आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये किती बॅलन्स आहे, आपल्या पोस्ट ऑफिसच्या खात्यामध्ये किती बॅलन्स आहे ते बघू शकता आणि त्यानुसार ते आल्यानंतरच आपण पोस्ट ऑफिसमध्ये पैसे काढण्यासाठी जाऊ शकता.
आणि आपले पैसे काढू शकता. अशा प्रकारचे पोस्ट ऑफिसमार्फत ही एक महत्त्वाची सूचना आहे. आणि आता यामध्ये या ठिकाणी दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे ज्या महिलांचे पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट आहेच, परंतु त्यांनी ते आपला मोबाईल नंबर त्यांना अकाउंटला लिंक केलेला नसेल, अशा महिलांसाठी ही सूचना असणार आहे. अशा महिलांनी ताबडतोब आपला मोबाईल नंबर लिंक करावा आणि तो लिंक केल्यानंतर त्या महिलासुद्धा ह्या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. त्या महिलासुद्धा डायरेक्ट आपल्या मोबाईलवरून मिस कॉल करून आपल्या पोस्ट ऑफिसच्या जे खातं आहे त्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे का नाही हे डायरेक्ट घरी बसल्या बसल्या हे जाणून घेऊ शकतात. आणि लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आलेला असेल तर त्या ठिकाणी आप लाडक्या बहीण तो हप्ता पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन काढू शकतात ते आपापले पैसे. अशा प्रकारच्या ह्या दोन महत्त्वपूर्ण सूचना पोस्ट ऑफिसमार्फत देण्यात आलेल्या आहेत आणि ह्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपले मोबाईल नंबर रजिस्टर करावेत ही पोस्ट ऑफिसमार्फत जाहीर एक निवेदन करण्यात येत आहे आणि त्या पद्धतीने आपण तसं करावं. आपल्याला ही महत्व आपल्याला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आपण लाईक करा. धन्यवाद.